Rotary club of Solapur north आणि M I T junior college यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी सी बी एस ई आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
Rotary club of Solapur North आणि केगाव येथील M I T junior college यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी सी बी एस ई आणि बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मेसॉनिक हॉल इथं आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा कारागृहाचे अधीक्षक हरिभाऊ मिंड हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा या होत्या. यावेळी सेक्रेटरी स्वप्नील कोंडगुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र समाजभूषण पुरस्कार प्राप्त सुनील दावडा यांचा सोलापूर जिल्हा कारागृह अधीक्षक हरिभाऊ मिंड यांनी आपल्या भाषणात गौरवपूर्ण उल्लेख केला. एम आय टीचे प्राचार्य स्वप्नील शेठ यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांचा परिचय सचिन भट्टड यांनी करून दिला. स्वागत अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी केलं. या कार्यक्रमाला सुनील दावडा, राजगोपाल झंवर, हिरालाल डागा, बाळासाहेब शितोळे, पवन अगरवाल, दीपक आर्वे, देवीदास मेढे, दौलत सीताफळे, आसावरी सराफ, डॉक्टर यशय्या शिरशेट्टी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वप्नील कोंडगुळे यांनी तर आभार सुनील दावडा यांनी मानले.
आपण आपल्या प्रकृतीची आणि आपल्याकडे जे नैसर्गिक खेळ आहेत त्या खेळामध्ये आपण आपल्या मातीशी टच राहिला पाहिजे. त्याचबरोबर आताचं युग जे आहे ते मोबाईलचं युग आहे. मोबाईलमध्ये बरेचसे आता संशोधनाने असे सांगतात की पुढं आपल्याला सायकाट्रिकची इतर देशामध्ये तर सुरू झालेलंच आहे, पण आपल्या देशामध्ये देखील आपण ॲडिक्ट बनणार आहे आपण मोबाईलच्या ह्याच्यामध्ये. तर ते मोबाईलचं व्यसन वगैरे आपण आवश्यक असेल त्यापुरतंच वापरलं.
एवढा दहावीचा मार्च एप्रिलपर्यंतचा अभ्यास कर. आता हळूच म्हणतील एवढी दोन वर्ष अकरावी बारावीची जरा महत्त्वाची आहेत, राईट? आणि परत बारावी झाली की म्हणतील एवढं आता ग्रॅज्युएशन झालं की तू आयुष्यात मोकळा झालास परत. तर हा प्रवास न संपणारा आहे आणि या प्रवासामध्ये आपल्याला सगळे कलागुण एकत्र घेऊन जर जायचं असेल तर आपला अभ्यास, कारण जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष काम करता तेव्हा डिग्री राहते एक साईडला आणि तुमचे बाकी सगळे जे गुण, कला, कौशल्य, तुमचं इंटरपर्सनल रिलेशन्स, तुमचं अंडरस्टँडिंग, तुमचं इंटरप्रिटेशन, तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचं dedication, how you approach people, how you understand the things, या सगळ्या गोष्टींवर तुमचं पुढचं भवितव्य ठरत असतं.